असे आपले कोकणातले लाडकं नेतृत्व योगेशदादा कदम, माझे अतिशय जवळचे सहकारी, पुष्कळ वर्षांनी मी जीवाभावाने एकत्र राहिलोय. माझे वैभवजी, आपल्या मुस्लिम समाजाचं नेतृत्व करत असणारे आमचे सिकंदर जसनाईक साहेब, आमचे जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण साहेब, आमचे खलीलभाई, मनसूरभाई, मी या ठिकाणी म्हटलं की सगळी नावं घेत नाही तुमच्या, तुम्ही स्वतः पंचायत समिती सदस्य होतात, असलमभाई, दाऊदभाई, सगळ्यांची नावं घेत बसत नाही. मला सुरुवातीलाच एक गोष्ट सांगायला हवी. काल दुपारी 2 वाजता निर्णय घेतला. काही 5-6 लोक माझ्यासमोर बसले होते. मी त्यांना म्हटलं, काही लोक मुस्लिम समाज माझ्यासोबत आहे असा आभास निर्माण करणार असतील आणि लोकांची फसवणूक होणार असेल तर दूध का दूध पाणी का पाणी हो जाना दो. उद्या संध्याकाळपर्यंत आपले जेवढे समाजाचे आपल्या मला मानणारे लोक आहेत मुस्लिम समाजाचे, त्यांना आपण इथं बोलूया आणि दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ दे, तुमच्यासोबत कोण आहेत आणि रामदास भाईंसोबत कोण आहेत ते एकदा होऊन जाऊ दे. माझा एक मेसेज गेला, एक संदेश गेला आणि बांधवांनो इतक्या मोठ्या संख्येने आपण सगळे आलात, जमलात आणि आपण दाखवून दिल्यात रामदास भाई आज देखील आम्ही तुमच्या सोबत आहोत. हा संदेश दिल्याबद्दल तुमच्या सगळ्यांना मला सगळ्यांना खूप धन्यवाद देतो. मला कल्पना आहे 2009 सालामध्ये मला पाडली या आमच्या शिवसेनेच्या नेतृत्वानेच मला पाडली. त्या खोलामध्ये मला जायचं नाही. माझा मतदारसंघ जर फुटला नसता, गुहागरला आणि चिपळूणमध्ये गेला नसता तर कोणाच्या बापाची हिंमत नव्हती रामदासांना पाडायची. पण दुर्दैवाने ते घडलं ते कदाचित 29ला पुन्हा आपला मतदारसंघ वेगळा होईल, त्याच्या 29ला. आणि म्हणून आपण सगळ्यांनी माझं काम पाहिलं. मधल्या काळामध्ये माझ्या काही लोकांनी खोट्या क्लिप बनवल्या, खोट्या क्लिप. मी हसताय खालील भाई, तुम्हाला माहिती आहे कोणी बनवल्या त्या. मधला शब्द असलमभाई, मधला शब्द कापला आणि असं जोडलं बाकीचं, आणि रामदासभाई मुस्लिम समाजाला असे बोलतात. हे बघा, अशा क्लिप 25 वर्ष चालवल्या मोहल्ल्यामध्ये, खोट्या क्लिप. खालीलभाई तुम्ही पण माझ्या क्लिप चालवल्या माझ्या निवडणुकीला. 25 वर्ष चालल्या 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 तर अजून तर काय घासला जात नाही. पण या माझ्या खेड तालुक्यातल्या मुस्लिम समाजाने पाहिलंय, अनुभवलंय. खेड तालुक्याचा एक मुस्लिम मोहल्ला असा नाही की त्या मोहल्ल्यामध्ये रामदासभाईंनी विकासाचं काम केलं नाही, असा एक मोहल्ला दाखवतो, एक मोहल्ला दाखवतो.
अरे बा, तुम्ही तुमचं काम केलं, तुमच्या पक्षाचं काम तुम्ही केलं, मला काय तुमच्या नाराजी नाही. माझ्याकडे असतं तर तुम्ही माझ्याकडे तुमचंच काम केलं असतं. पण ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी, असे आमच्यामध्ये एक म्हण आहे. त्यांनी विकास केला, त्यांनी हिंदू मुस्लिमना एकत्र आणली. मला अभिमान आहे, 2090 सालामध्ये मी आलो त्यावेळेला इथं कायमच्या दंगली होतो त्या खेडमध्ये. ज्याचं वय आता 45 पेक्षा जास्त आहे त्यालाही माहिती असेल, कारण ही गोष्ट 90च्या आधीची आहे. आज 40 वर्षाच्या आधीच बोलतोय मी. ज्याचं वय आता 55 असेल त्याला थोडंसंच आलं अनुभव म्हणजे कळेल किंवा त्यावेळेला काय इथं होतं. कायमच्या हिंदू मुस्लिम दंगल होत होत्या. रामदास कदम 90ला निवडून आला आणि हिंदू मुस्लिम दंगली त्यांनी थांबवल्या. आणि मी आवाहन केलं होतं, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत खेडमध्ये हिंदू मुस्लिम दंगल होऊ देणार नाही. हे मी जाहीरपणे, मी सिकंदर यशनाकवरती अनेक वेळा चिडलो, हो चिडलो की मी तुमच्यासाठी, मी काय आता फक्त छाती फाडून दाखवू शकत नाही तुम्हाला. मग एवढं समाजासाठी करत असताना समाज माझ्यासोबत कधी कधी का नाही, अशा भूलतापाला बळी का पडतात? कुठे या तुमच्या मगाशी काय म्हटलं त्या क्लिप, त्याला बळी का पडतात? आणि कालची निवडणूक विधानसभेची, मी तुम्हाला दोष देणार नाही. तुम्ही मगाशी शब्द वापरला, मलाही लागला, तो चुकीचा शब्द होता, तो शब्द चुकीचा होता तुमचा, नका बोलू असं, मागे घ्या. कारण ते समाजाची काय चूक नव्हती. तुम्ही आणि आम्ही गेलो मत मागायला खाडीपट्ट्यात नाही गेलो, समाजाला तुम्ही गेलात नाही, आपल्याकडून कोणी गेला नाही.
नाही गेलं.
मग अशा वेळेला जे आले त्यांना मतं दिली समाजाने, दिली मतं. तुमचा काय दोष आहे, मग समाजाचा काय दोष आहे? हा, मी आजही सांगतोय, खाडीपट्ट्यामध्ये सिकंदरभाई रामदास कदमची एक सभा झाली असती तर भास्कर जाधव 10 हजारांनी पडला, 10 हजारांनी पडला.
बोला, दोनदा बोला. काय
मला विश्वास आहे.
बोला.
आणि मी जो विकास केलाय, मी जी सर्व धर्म समभाव, इथं हिंदू असू देत, मुस्लिम असू देत, ईसाई असू देत, तेली माळी साळी कोळी गवळी बौद्ध कुठलाही समाज असू देत, सगळ्यांना एका माळेत गुंफण्याचं काम रामदास कदम यांनी केलं, मी केलंय. पण मी गेलोच नाही, मी गेलोच नाही. आज देखील जाऊन बघा, माझं डेंटल कॉलेज आहे ना, योगिता डेंटल कॉलेज, माझ्या मुलीच्या नावानं, तिथे जवळजवळ खालिदभाई 80% मुस्लिम समाजामध्ये आहे आणि अनेक मुस्लिम डॉक्टर तर लेक्चर द्यायला आहे, जाऊन बघा. आम्ही जातीवादी कधीच नव्हतो, कधीच नाही.
मला शिकवण पण नाही, बिलकुल नाही. निवडणुका येतात त्यावेळेला विरोधक काहीतरी हवाय मसाला, पण तुम्ही ते तपासून बघितलं पाहिजे. रामदास कदमला आम्ही 50 वर्षातून ओळखतो, हे आपण त्यांना सांगायला हवं, त्यांना सांगायला पाहिजे. झालं गेलं गंगेला मिळालं. आम्ही विधानसभेला आपल्याकडे आलो नाही, आम्ही लोकसभेला आपल्याकडे आलो नाही आणि म्हणूनच भास्करजी निवडून आले. त्यांच्या नशिबामध्ये पुन्हा आमदारकी होती म्हणून ते आले. पण काल ज्या माणसाने तिथे जी सभा घेतली होती मुस्लिम समाजाची, एखाद्या गावामध्ये मोहल्ल्यामध्ये घेतली आणि त्यांनी आज सांगितलं अण्णा कदम हे भागचे उमेदवार आहेत. आता अण्णा कदम काय बिहारमधून आले का? भागचे म्हणजे कुठले? अण्णा कदम काय दिल्लीत आलेत का हो? अण्णा कदम काय युपीमधून आलेत का हो? भागचे म्हणजे कुठले? मग त्याला विचारा, संजय कदम उभे होते तेवढा संजय कदम तुमच्या गटातले होते का? त्याला विचारा बघू, त्याला विचारा. मग संजय कदम पण भागचे होते ना, जिल्हा परिषद गटाचे भागचे. अहो मी आता इथं मी ओबीसी आणि ओपन काय बघितलं आहे, कुठल्याही माणसाला कुठेही तिकीट देतो मी निवडून आणतो, मी जातपात बघितलंच नाही. पण त्याला हे एवढं कळत नाही, तू ह्याच्या आधी 5 वर्ष होतास ना, तुझी बायको होती ना जिल्हा परिषद सदस्य, मग तुझ्या बायकोना विकास कामाला किती निधी आणला ते सांग, हिंमत असेल तर सांग बघू एकदा, सांग ना. आणि अण्णा कदम निवडून आले तर अण्णा कदम रामदास कदमचा भाऊ आहे, योगेश कदमचा चुलता आहे. अरे विकासाची जागा उघडी होती खाडीपट्ट्याची आणि करोडो रुपयाचा विकास आमचा होईल, हे त्याला सांगा, त्याला सांगा. आणि कोण आहे तुम्ही? काय मुस्लिम समाज सगळ्या काय तुमच्या खिशामध्ये आहे का? तुम्ही मुस्लिम समाजाला विकत घेतलं? निवडणुका झाल्या की यायचं. आणि एकनाथ शिंदेने आम्ही जेव्हा एकनाथ आलो तेव्हा पहिल्यांदा माझ्याकडे आले, भाई आता एकनाथ शिंदेला खाडीपट्ट्यात आपल्याला आणायचं आहे, आपल्याला आणायचं आहे. त्याचं काय झालं आता? त्याला एकच गोष्ट आणखी विचारून घ्या, भास्कर जाधव कुठं कुठल्या मतदारसंघातले आहे, कुठल्या तालुक्यातले आहे, तुमच्या समजेल. माझ्या आपल्या विनंती सगळ्यांना, आपली सगळ्यांची विकासची बाधिलकी आहे. आज आपल्या तालुक्यातला योगेशदादा आहे, त्याकडे ग्रामविकास खाता आहे. ग्रामविकास खाता म्हणजे काय? गावगावचा विकास, त्यासाठी लागणारा पैसा त्याचा देणार ना आपल्याला. आपल्या कोणाकडे हात पसरायची आवश्यकता नाही ना विकासासाठी. आणि मी बसलोय आता, मी 3 कोटीची कामं दिली आहेत खाडीपट्ट्यात. एक वर्षाच्या आधी पण 3 कोटीची कामं दिली होती खाडीपट्ट्यात. 6 कोटीची कामं रामदास भाई एक वर्षाची देतात. तेव्हा रामदास कदम कुठल्या मतदारसंघातला विचारतो ना त्याला. रामदास कदमचा मुलगा दापोली मतदारसंघामध्ये असताना रामदास कदम गुहागर मतदारसंघातल्या खाडीपट्ट्याच्या विकासासाठी 6 कोटी रुपये देतोय. लाज वाटत नाही तुला? लाज वाटत नाही तुला?
रामदास कदमांनी अण्णाला बाहेरचं म्हणायला 6 कोटी आणि गुहागर मतदारसंघात मी 200 कोटी दिले. 200 कोटी मी गुहागर मतदारसंघात दिले. तेवढे 200 कोटी वैभवजी दापोली दिले असते ना तर योगेशदादाचं लीड आणखी 20 जाणे वाढलं. पण मी काय म्हटलं की मी 4 वेळा निवडून आलो इथून. माझ्या खाडीपट्टा असू देत, पंधरागाव धामण असू देत, लोटा विभाग असू देत, ते भोसले विभाग असू देत, या सगळ्यांनी मला 4 वेळा आमदार बनवलाय, 4 वेळा मला आमदार बनवलाय, माझ्या विश्वास ठेवलाय. त्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही. आज देखील कमी तिथं आम्ही, कमी तिथं रामदास कदम या भावनेने मी तुम्हाला विकासासाठी पैसे देतोय, मी पैसे देतोय. भास्कर जाधवांना विचारा, तुम्ही आमदार फंडाशिवाय किती पैसे देऊ शकता विकासाला? काय देऊ शकता? हा, भास्कर जाधव बोलायला पटायचं आहे, एकदम तलवार काढून. मग ते मोदींनी असं केलं, मग ते अमित शहानी असं केलं, मग रामदास भाई असं बोलतो, नारायण राणे असं बोलतो. अरे तू काय नाटकी आहेस काय, नौटंकी आहे काय? विकासाचा बोल ना काय ते लोकांना चांगला. त्या पंतप्रधानापासून, रामदास कदमापासून, त्या तटकरेपासून, नारायण राणेपासून सगळ्या टीका करायची बस, बाकी दुसरं काय काम नाही करणार. आम्ही पण लक्ष देत नाही. अनेक मीडियावाले बाहेर येतात, भास्कर जाधव असे बोलले त्याच्यात बोला, म्हणजे मला काय बोलायचं नाही, मी किंमत देत नाही, किंमत देत नाही. पण या भास्कर जाधवला शिवसेनेमध्ये रामदास कदमांनी आणला, मी आणला त्याला पहिली तिकीट मी द्यायला लावली. हाच भास्कर जाधव रस्त्यावरती आडवा पडून माझ्या पायावर डोकं ठेवलेलं आहे. ऐसा प्रॉब्लेम आहे, त्याच्यात तुम्हाला काय त्याला किंमत पण मला द्यायची नाही. पण माझ्या सगळ्या बांधवांना एक विनंती आहे, आज तुम्ही सगळ्यांनी, मी तुम्हाला हाक दिली आणि माझ्या हाकेला हो देऊन आपण सगळा खाली पट्टा तिथं आलात, तुम्हाला लाख लाख धन्यवाद देतो, तुमचे मनापासून आभार मानतो. आणि अजून निवडणूक जाहीर झाली नाही, जिल्हा परिषद निवडणूक अजून जाहीर झाली नाही, तरी देखील आपण सगळेजण कामाला लागलोय. माझी आपल्याला विनंती आहे, अण्णाला अनुभव आहे, अण्णा जिल्हा परिषद सभापती होते, अण्णा जिल्हा परिषद निवडून आले होते आणि एकदा अण्णा पुन्हा जिल्हा परिषदला गेला तर रामदासांचा भाव आहे म्हणून त्याची ताकीद मिळेल ना जिल्हा परिषदला. आणि तर मला तुम्ही सांगा, जिल्हा परिषद कोणाची येणार आहे सांगा मला, सांगा कशी मला सांगा बघू, काय गणित काय तुम्ही? गणित साधं सोपं आहे. राजापूरचा आमदार आपला, रत्नागिरीचा आमदार आपला, चिपळूणचे आमदार आपले, दापोली खेड मंडणगडचे आमदार आपले. आता सगळे जिल्हा परिषद कुणाचे येणार आहे? आणि गुहागर मतदारसंघामध्ये भास्कर जाधवांची काय अवस्था झाली तुम्ही आता बघताय.
अहो, प्रवासी इथे येऊन खेडला येऊन त्यांच्या उमेदवार पळून जातील म्हणून सगळ्यांना उचलली आणि त्या साई रिसॉर्टमध्ये लपून ठेवली होती. जवळ बघाय ना, एवढे भीती असेल जाणवांना. काल 2200 मतांनी म्हणजे 1100 मतांनी फक्त हा माणूस निवडून आला, फक्त 1100 मतांनी. आणि आज 3800 लीड आहे. असं असताना अण्णा खूप आहे. 3800 लीड तोडून अण्णा हे पुन्हा 3000 मतांनी निवडून आल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मला होता. कालच आमची मिटिंग झाली. त्या शिवसेनेपासून पुढचे जो कुणबी समाज सगळा आहे बागा गावचा, तो सगळा समाज काल आला होता इथे. त्या सगळ्यांनी एक मताने निर्णय घेऊन सांगितला, हे राक्षपेक्षा किती आमच्याकडे आले, आम्ही कोणाचं ऐकणार नाही भाई. गावचे बागा गाव कळगा आनंदपुरेपासून सगळे हे भाई अण्णाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत. काल त्यांनी जाहीर करून टाकले कुणबी समाजाच्या बांधवांनी. आणि मग अण्णा कदम हे खूप मतांनी निवडून येतील, माझ्या मताने, माझ्या मनामध्ये कोणी शंका नाही. पण अण्णा कदम येणं म्हणजे आमच्या विकासाची दरवाजे उघडणे, आमच्या खाडीपट्ट्याचा विकास होणे. मला ते म्हटला जो मोठा पूल आहे खाडीपट्ट्याचा, कळबवणे कळबवणे रविली कळबवणे, दादांनी ताबडतोब काल लिहून घेतलं. दादांनी ताबडतोब एकनाथ शिंदेना फोन केला, ताबडतोब 8 दिवसामध्ये त्याची एस्टिमेट बनायला लावली आणि निवडणूक संपल्या संपल्या त्याला पैसे मिळून देतो म्हणून दादांनी काल आश्वासन दिलं. इतका मोठा पूल, इतक्या वर्षापासून आपली मागणी होती, इतक्या वर्षापासून आपली मागणी होती आणि आज सत्ता आपली आहे, दादा आपला आहे. आता आपली अडचण काय? आता आपली अडचण काय?
10 वर्षापासून आश्वासन देत आहेत पूल बांधतो.
उद्याच्या 8 दिवसामध्ये त्याची एस्टिमेट होईल. फक्त पुलावर चढताना आणि पुलावर उतरताना जी जागा आहे त्याची बक्षीसपत्र ताबडतोब द्या म्हणून दादांनी त्यांना काल सांगितलं. ते देतो म्हटले, हा ते देतो म्हटले. तर इतकं मोठ्या कामाची जबाबदारी घेतली ना दादांनी काल घेतली ना, म्हणून म्हटलं विकासाचे दरवाजे आपले उघडतील उघडतील. मी स्वतः येणार आहे अण्णाच्या निवडणुकीला. मी एक 5-5 मिनिटं का होईना पण प्रत्येक ठिकाणी मी येणार आहे. माझी जुनी माणसं जाऊन मला भेटते, आमची बांधवाची गोष्टी मी येणार आहे. बांधवांनो सगळ्यांनी सांगा, रामदास कदम सोडून आमच्या खाडीपट्ट्याचा दरवाजा आम्ही सगळ्यांसाठी बंद करून टाकू, हा निर्णय आपण घेऊन टाका. आता आमचा कोण बसीर आमदुले हा माणूस पुन्हा पंचायत समिती उभा आहे. तू का हसतो मला माहित नाही, तो आमचा माज हसतोय. आता बसीला विचारा, बसील रामदासभाईने तुला जी जी कामं दिली त्या कामाची क्वालिटी काय सांग मला.
बरोबर झालं ना, खूप कामं केली. आणि ज्यावेळेला आम्ही बाजूला झालो तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा भास्कर गांगुर्डे जाणार आमचा प्रश्न, आमचा अजून सुद्धा आमचा म्हणतो कशाला तो उभे राहताय, बस झाले ना, आता लोकांचा विकास होऊ देत ना. तुम्ही उभे झाला तर तुम्ही पैसा कुठून आणणार आहेत, तुम्ही निधी कुठून आणणार आहेत, जिल्हा परिषद कुणाची असेल, हे चित्र इतकं स्पष्ट असताना देखील आपण अज्ञानी घाता कामा नये. उद्याच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीला तिकडून आम्हाला आमचा जाफरभाईचा आमचा मुलगा निसारभाई असा हातवरती करू ना, आमचा निसारभाईला तिकडून पंचायत समिती आपण तिकीट देतोय, खाली सुशेल गणातून एक कुणबी समाजाच्या महिलेला आपण तिकीट देतोय आणि मतदार जिल्हा परिषदला आपण आमदार तिकीट देतोय. असं त्या गटाचा आपण निर्णय घेतलेला आहे. तर माझी सगळ्यांना विनंती आहे, थोडंसं सवलतमध्ये अजून खाली होती आहे, पण मुंक्यामधल्या आमच्या आदिलभाई इकडे पुढे या ना, अभिजित ना, अभिजित, आता अभिजित माझ्या सोबत आल्यामुळं अन्नाची कॉलेज टाईट झाली. आता काय अडचण आहे आता? आता तुमचा प्रवेश करून टाका जायच्या आधी एकदा, तोही विषय संपला. मुंबई माझा विषय संपला, संघटना काय अडचण नाही. शिवसेना आमचे बसलेत दादा, पुढे पन्हाळ्यात काय आम्हाला अडचण नाही, धंगुलीला काय अडचण नाही, आपल्याला कुठं अडचण नाही. तुम्ही सगळे माझ्या पाठीशी उभे आहात. संघटना काय अडचण नाही. तेव्हा एवढे तुम्ही सगळी मंडळी असल्यामुळं समोरला जर कोणी उभा घ्यायचा प्रयत्न केला तर त्याचा डिपॉझिट गेल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. बांधवानो, तुम्हाला सगळ्यांचे मनापासून पुन्हा आभार मानतो, तुम्हाला सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देतो. माझा एक संदेश तुम्हाला मिळाला, आपली सगळी लाखोची कामं सोडून आपण सगळे इथं आलात ताबडतोब. मी तुमचा खूप खूप आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.